आपण आपल्याला राम कुठं मानतो आणि दुसरे कुठं मानते? कारण ते त्याला ओळखीत नाही आणि तसेच मरते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणते, ज्ञानदेव म्हणे ओळखा मी कोण, नाहीतरी पाषाण होऊन राहा. असं म्हणजे आपण तुकाराम महाराज म्हणते तुम्ही अमर आहेत, पण तुम्ही शब्दाचा अर्थ चैतन्य करता का माणूस करता?
माणूस.
का बाई करता?
बाई.
व्यवहारात आपण आपल्याला माणूस समजतो, ही चूक आहे. आपण आपल्याला आपली बोगस जाणीव आहे, ही चुकीची जाणीव आहे.
रेकॉर्डिंग.
आपण माणूस आहो आणि आपण मरतो, ही जी जाणीव आहे तर ही चुकीची आपली आपल्याबद्दल आपल्याला जाणीव आहे की मी दिसता आहे, करता आहे, भोगता आहे, जाणता आहे. ही जी जाणीव आपल्याबद्दलची आपल्याला आहे तर ही चुकीची जाणीव आहे. म्हणजे आपण आपल्याला व्यवस्थित समजलेलं नाही. वेदाप्रमाणे आपण आपल्याला तत्वमसी, अयम आत्मा ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी असं ओळखलं पाहिजे. ओळखणं वेगळं आणि आईनं सांगितलं की तू माणूस आहे आणि तू लग्न कर.
हम्म.
त्या बाईला सांगितलं की तू नवरा कर, तुला पिल्ले होऊ दे, तुला बी पिल्ले होऊ दे आणि तुम्ही मरा, हे सांगितलेले. मग साधू संतांना सांगितलं की तुम्ही देव आहेत, तुम्ही ओळखा, मरत नाही तुम्ही, तुम्ही न मरणारे आत्ताच तुम्हाला ओळखा. आणि तुम्ही ह्या सगळ्या मरणाऱ्या जगामध्ये आणि ह्या मरणाऱ्या शरीरामध्ये न मरणारे, म्हणून तुकाराम महाराज म्हणते अमर राहा, अमर राहा.
अमर रहा.
बरं, नुसता अमर राहा म्हणून सांगत नाही ते. ते म्हणते खरं आहे का खोटं आहे तुम्ही पहा.
खरे की खोटे पहा.
काय,
हो,
तुम्हीच.
कारण तुम्ही माणसं आहे, तुम्ही शेण खात नाही, ओळखून खाताना तुम्ही अन्न शेण खाता का? मग तुम्ही स्वतःला जसं ओळखून खाता तसं तुम्ही स्वतःला ओळखा की तुम्ही काही दिसणार कातड नाही, तुम्ही श्वास नाही, तुम्ही मन नाही, तुम्ही अशा प्रकारे चैतन्य आहात. तुम्हाला कळायला ना, मग तुम्ही जसं लक्षात घेता की वारा दिसत नसला तरी आहे, मन दिसत नसलं तरी आहे, शब्द दिसत नसला तरी आहे, आणि ते सगळे जड आहे, आणि तुम्ही दिसत नसली तरी चैतन्य आहात. अदृश्यम भावरूपम च सर्वमेत चिदात्मकम, असं तुम्ही स्वतःला न्याळा लक्षात घ्या. असं साधू संतांचा आपल्याला माणसाला निरोप आहे. इतर प्राण्यासुद्धा चेतना आहे, परंतु त्यांना कळू शकत नाही की ते न दिसणारे, तुम्ही न दिसणारे आहात असं तुम्ही स्वतःला ओळख करून घेऊ शकता. असं साधू संता म्हणून साधू संतांना मुद्दाम सांगितलेलं की शब्द हा बहुसार उपकाराची राशी, म्हणून चालविला मागे येतील त्याशी, तरले तरती गा आणि काही विश्वासी, मागोनी आली वाट सिद्ध ओळीची तैशी.
उपकाराच्या करते गा विश्वास शुद्ध तैसी.
म्हणून आपण ज्यावेळेस आईच्या उदरात हे शरीर होतं, मशीन होतं, तर आपण त्यावेळेस म्हणतो तो की देवा मला बाहेर काढ, देवा मला बाहेर काढ, आईच्या पोटाच्या बाहेर काढ. मग बाहेर आल्यावर आपलं हे खोटं नाव ठेवलं गेलं आईकडून. तिनं जे आपलं नाव ठेवलं ते लाडानं ठेवलेलं, लाडानं ठेवलं का ओळखून?
लाडानं.
ना.
लाडा. आणि तुकाराम महाराज ओळखून ठेवलं.
ओळखून ठेवलं.
मग तुम्ही देव आहात, तुमचं शरीर देव वावर भासणार आहे. किंवा तुम्ही ज्ञानेश्वरीच्या ही बोली पहा. तरी क्षेत्रज्ञ तो येथ ऐसा, प्रकाशकू क्षेत्राभासा, यावरुते न पुसा शंका नेघा. असं ज्ञानेश्वरी 13व्या अध्यायात शेवटी शेवटी सांगितलं.